वंदे भारत एक्सप्रेसच्या समोर अचानक गाय आली, लोको पायलटने लावले इमर्जन्सी ब्रेक, पुढे काय झाले जाणून घ्या. अलीकडच्या काळात वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांसमोर जनावरे येण्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे समोर आले आहे. अनेक ठिकाणी जनावरे रेल्वेसमोर येऊन धडकल्याने मृत्युमुखी पडले आहेत. यामध्ये सर्वाधिक गायींचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. मात्र आता पुन्हा एकदा वंदे भारत एक्सप्रेसचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ मुंबईतील कुठल्यातरी स्टेशनचा असल्याचे बोलले जात आहे, ज्यामध्ये अचानक एक गाय ट्रेनसमोर आल्याचे दिसत आहे, जे लोको पायलटच्या बुद्धीने वेळीच वाचले. लोको पायलट आपत्कालीन ब्रेक लावतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ट्रेनखाली एक गाय अडकलेली स्पष्ट दिसत आहे. इमर्जन्सी ब्रेक लावला नसता तर गाय वाचवणे कठीण झाले असते, असा दावा केला जात आहे. मात्र ब्रेक लावल्यानंतर गाडी थांबली तोपर्यंत अर्धी गाय खाली आली होती. ट्रेनच्या पुढच्या भागात एक गाय अडकल्याने रडताना दिसत आहे. यानंतर लोको पायलटने ट्रेन विरुद्ध दिशेने हलवली, त्यानंतरच गायीला सोडता आले. यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. गाय अचानक उभी राहिली आणि जखमी न होता रुळांच्या पलीकडे गेली. वेळीच ब्रेक लावल्याने त्यांचे प्राण वाचले. लोक या व्हिडिओवर सतत कमेंट करत आहेत आणि ड्रायव्हरच्या शौर्याबद्दल चर्चा करत आहेत. अलीकडेच कानपूरहून दिल्लीला जाणाऱ्या वंदे भारत ट्रेनसमोर एक गाय आली होती. मात्र सर्व प्रयत्न करूनही गायीला वाचवता आले नाही. ट्रेनच्या पुढच्या भागात गाय अडकली होती. त्याच्या मृत्यूनंतर मृतदेह बाहेर काढण्यासाठी सुमारे 10 मिनिटे लागली. दिल्ली हावडा मार्गावर ही घटना घडली. त्यानंतर ट्रेन अचलदा स्थानकावर थांबवावी लागली. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.